जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत गाजला पातूर तालुक्यातील नरेगा अंतर्गत झालेला भ्रष्टाचार. नरेगा अंतर्गत वृक्ष लागवडीमध्ये पातूर तालुक्यात फोफावला भ्रष्टाचार. रोजगार सेवकांची पदे पुन्हा भरण्यात यावी ही मागणी पंचायत समिती अंतर्गत अनेक तक्रारी धूळ खात. इतर तालुक्यातील गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, विस्तार अधिकारी राहतील चौकशी समितीमध्ये. पातूर पंचायत समिती अंतर्गत नरेगा अंतर्गत होत असलेल्या वृक्ष लागवडीचा भ्रष्टाचार गट करण्यासाठी नुकतीच काही दिवसांआधी मंगेश हरिदास धोत्रे राहणार दिग्रस बुद्रुक यांनी पातूर पंचायत समिती तथा जिल्हा परिषद akola येथे रीतसर तक्रार दिली होती. याआधीसुद्धा रोजगार सेवकांच्या अनेक तक्रारी पातूर पंचायत समिती अंतर्गत झालेल्या आहेत, परंतु नरेगा विभागाने त्या शिताफीने मॅनेज केल्या तर अनेक तक्रारी धूळ खात आहेत. पंचायत समिती म्हणजे रोजगार सेवकांचा ठिय्या कॉर्नर झालेला आहे. मस्टर टाका, बिल काढा अशा प्रकारचा कार्यक्रम सर्रासपणे पातूर पंचायत समितीत चालू आहे. अशा आशयांचा मुद्दा जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर चिंचोळकर यांनी उचलला व त्यांच्या आशयाच्या तक्रारसुद्धा प्राप्त झालेल्या आहेत. सस्ती, सांगोळा, चतारी, चाणी, खेटरी, तांदळी, आलेगाव सदर गावात फक्त पेपरवरच बिलं काढण्यात आल्याचा प्रकार घडल्याचे सर्वसाधारण सभेत जिल्हा परिषद सदस्यांकडून सांगण्यात आले. नरेगा भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून तत्काळ चौकशी समिती नेमण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असता जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी त्वरित चौकशी समिती स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. तर सदर चौकशी समितीमध्ये इतर तालुक्यातील गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, कृषी अधिकारी हे स्वतः स्थळ पाहणी करून निशा करून अहवाल सादर करतील.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.